नमस्कार मित्रांनो, आठवणींचा कप्पा या प्लेलिस्टमधील सहावी कथा आज मी तुम्हाला सांगणार आहे. कथेचं नाव आहे इतरांच्या शोधात जंगलात. चला तर मग सुरुवात करूया. मित्रांनो, कोकणात पावसाळा म्हणजे आल्हाददायक. पावसाळ्यात सर्व सृष्टीने जणू हिरवीगार शाल पांघरलेली असते. ते पाहून बालकवींच्या कवितेतील हिरवे हिरवे गार गालीचे हरित तृणांच्या मखमालीचे या पंक्ती आठवल्याशिवाय राहत नाहीत. आणि अशातच जर सुंदर सह्याद्रीची सोबत असेल तर सह्याद्रीचं ते घनदाट जंगल, खळखळ वाहणारे ओढे, फेसाळणारे धबधबे, दाट धुके, थंडगार हवा आणि सह्याद्रीच्या या जंगलात मिळणारी फळे आणि रानभाज्या हे सर्व जर तुम्हाला अनुभवायचं असेल तर तुम्हाला या सह्याद्रीच्या जंगलात पावसाळ्यात एक फेरफटका मारावाच लागेल. तर मित्रांनो, आम्ही दरवर्षी पावसाळ्यात या सह्याद्री डोंगररांगेत मिळणाऱ्या रानभाज्या भारंगी, टाकळा, पेवगा, ढाणक तसेच फळभाज्या जसे की फागलं, रानकेळीचा कोका हे काढण्यासाठी जातो. मला लहानपणापासूनच या सह्याद्रीचं खूप आकर्षण आहे. मी आमच्या वाडीतील रमण, किरण, रवी काका, संदीप लाड, अनिल लाड, एकनाथ मेस्त्री, उमेश टिळेकर अशा काही अनुभवी व्यक्तींसोबत लहानपणापासूनच सह्याद्रीची सफर करण्यासाठी जायचो. एकदा असंच अचानकपणे रवी काका इतर सर्व मंडळींसोबत आमच्या घरी आले. चहा पाणी झालं. आईने काकांना विचारलं, आज कुठे सह्याद्रीला? काका म्हणाले हो, आणि त्यांनी माझ्याबद्दल विचारले, पण मी तेव्हा बाहेर गेलो होतो. काका बोलले, आम्ही किरणच्या घरी थोडा वेळ थांबतो, तोपर्यंत आला तर पाठवून द्या, नाहीतर मग आम्ही जाऊ. आई ठीक आहे असं बोलली. तसे काका व इतर सर्वजण किरणच्या घरी गेले. त्यांनी थोडा वेळ वाट पाहिली व नंतर ते सह्याद्रीची सफर करण्यासाठी निघून गेले. त्यांना जाऊन पंधरा मिनटे झाली असतील आणि मी घरी आलो. आईने मला सांगितले, अरे काका आणि बाकीचे सगळे सह्याद्रीला फिरायला गेले, तुला विचारत होते. मी आईला सांगितलं मी जाणार. आई म्हणाली, अरे पण डबा नाही तयार केला आहे. मी म्हणालो मी जातो, काकांचा आणि डबा असेल त्यातच खाईन. आई म्हणाली, अरे तिकडे भूक लागेल, दहा मिनटे थांब. आणि अवघ्या दहा मिनटात आईने डबा तयार करून दिला आणि मला म्हणाली, बघ अगोदर जर ते गेले असतील तर घरी ये. मी हो म्हणालो आणि धावतच किरणच्या घरी गेलो. किरणची आई बोलली, अरे ते गेले, कदाचित जास्त लांब नाही गेले असतले, कुकारे देत जा, नाहीतर मग मागे ये.
मी हो म्हणालो आणि धावत धावत कुकारे देत जंगलात गेलो. यापूर्वी दोन तीन वेळा या पायवाटेने मी काकांसोबत गेलो होतो, त्यामुळे तशी वाट माहिती होती. पण आज मी एकटाच होतो. मी खूप दूरवर जंगलात गेलो. काकांचा आणि इतरांचा कुठेच काही पत्ता लागत नव्हता की कुठे आवाजही येत नव्हता. चालत चालत मी डोंगरावर पोहोचलो. त्या डोंगराला आमच्या इकडे दंड असं नाव आहे. तिथे मी शांत बसलो. विचार केला की आता याच्यापुढे काका कुठे गेलेत ते आपल्याला समजणार नाही. तेव्हा इथे सोबत आणलेल्या डब्यातील चपाती भाजी खाऊ आणि परत पायवाटेने घरच्या दिशेने निघू. पण माझं मन मला शांत बसू देत नव्हतं. मी परत विचार केला, शेवटचा एकदा प्रयत्न करून पाहूया असे म्हणून मी डोंगरावर उभा राहिलो व दोन चार वेळा सलग कुकारे दिले, पण समोरून कुठलाही प्रतिसाद मिळाला नाही. आता मात्र मी निराश होऊन मागे वळलो. इतक्यात पलीकडून कुकारे ऐकू येऊ लागले. मी परत कुकारे दिले व काकांना हाक मारू लागलो. काकाही मला हाक मारत होते. त्यांचा आवाज अगदी स्पष्ट ऐकू येऊ लागला. तसं मी लगेचच डबा घेतला आणि आनंदाने आवाजाच्या दिशेने धावत सुटलो. मला खूप आनंद झाला होता. क्षणात सर्व थकवा नाहीसा झाला होता. भीती गेली होती. आता काकांचा आवाज जवळ येऊ लागला. मला समोरच्या एका डोंगरावर काका आणि इतर सर्वजण दिसले. मी धावत सुटलो आणि काकांच्या एकदम जवळ जाताच पाय घसरून खाली पडलो. काही अंतर जमिनीवरून खाली फरफडत गेलो आणि सांभाळून आणलेल्या डब्यातील सगळी भाजी खाली पडली. मी तसाच उठलो. काकांच्या समोर उभा राहिलो. काका म्हणाले, काय पोरगो हस रे तू, बिचाऱ्याची भाजी पण उपडी झाली, घाबरलंच नाही ना? मी म्हणालो, नाही. नंतर मग मी, काका आणि सर्व टीमने दिवसभर सह्याद्रीच्या डोंगरामध्ये कित्येक रानकेळीचे कोके कापले आणि संध्याकाळी खूप धमाल करून घरी परतलो. जर मला काका आणि जंगलात भेटले नसते तर मात्र सह्याद्रीच्या या सफरीचा आनंद मला घेता आला नसता आणि याचे मला खूप वाईट वाटले असते. अर्थात घरी मी एकटाच जंगलात गेलो होतो हे समजल्यावर थोडासा ओरडा ऐकावा लागला, पण त्याचं फारसं वाईट वाटलं नाही. तर मित्रांनो, आजची ही कथा तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक, कमेंट आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटू नवीन कथेसोबत. तोपर्यंत धन्यवाद.